मी आता नि- आ? उद्या आपल्या कोल्हापूरचं अतिशय बरेच वर्षाची कोल्हापूरवासियांची मागणी होती, ते मुंबई हायकोर्टचं बेंच कोल्हापूरचं सुरू होतं आहे. त्याचा अतिशय मनापासूनचा आनंद कोल्हापूरवासी, सातारावासी, सांगलीवासी, आमचे सोलापूर असेल किंवा इकडं सिंधुदुर्ग असेल, रत्नागिरी असेल, ह्या सगळ्यांनाच आहे. अनेक त्याच्याबद्दल लढे झाले, सत्याग्रह झाले, आंदोलनं झाली, परंतु त्याला यश आलं. आता काही जण तर त्याच्यातले हयात पण नाही आहेत, पण निश्चितपणे त्यांनी जो काही इतक्या दिवसाचा लढा त्यांच्या काळामध्ये दिला त्याला एक चांगल्या प्रकारचं यश आलं. चीफ जस्टिस स्वतः गवई साहेबांनी त्याच्यामध्ये अतिशय <coughs> चांगली भूमिका घेतली. त्या गोष्टीचं समाधान आमच्या राज्यातल्या तमाम सहकाऱ्यांना आहे, आम्हाला सगळ्यांना आहे. उद्याच्याला बरेच जण येतील. मला वाटतं चीफ जस्टिस आजच मुक्कामाला येणार आहेत आणि बाकीचे पण सगळेजण आम्ही त्या कार्यक्रमाला असू. तो एक चांगला कार्यक्रम आणि ह्याच्यामुळं कोल्हापूर शहराला एक वेगळं आगळं महत्त्व प्राप्त होईल. कारण नाही म्हटलं तरी एवढे मोठ्या प्रमाणावर इथं मॅटर चालतात, लोकांचं येणं जाणं चालतं, आजूबाजूच्या जिल्ह्यातले पण लोकं त्यानिमित्ताने येणार, लॉयर लोकं मोठ्या प्रमाणावर इथं त्या ठिकाणी राहणार, अशा पद्धतीनं आहे. आणि बाकीचे कोल्हापूर परिसरातली जी विकासाची कामं आहेत, मी मला वाटतं पुढच्या पंचवीस तारखेला सोमवारी येणार आहे, त्यावेळेस मी आढावा बैठक, मी आत्ताच कलेक्टरांशी पण बोललो, मला मुश्रीफांनी पण विनंती केली आणि आमच्या चीफ आयुक्तांना पण मी क कोल कमिशनर राहायला सांगितलं आहे कॉर्पोरेशनच्या, की मी त्यावेळेस येतो आणि मग त्यावेळेस सगळ्याच आढावा जे काही आपण कोल्हापूरच्या करता करतोय त्याच्या संदर्भातलं बाबा काय काय चाललं आहे, कुठं काही के राज्याच्या स्तरावर कुठल्या काही परवानग्या देणं बाकी आहे का, निधीची कुठली काही उपलब्ध कमतरता आहे का वगैरे, ह्या सगळ्याच आढावा घेतला जाईल. त्याच्यातनं जे प्रश्न अधिक गतीनं मार्गी लागणं गरजेचं आहे ते लावण्याचा प्रयत्न आम्ही सगळ्या प्रशासनाला विश्वासात घेऊन करू. हे.
अशाच ताज्या अपडेटसाठी महासत्ता न्यूजला सबस्क्राईब करा.